हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे Kavyamelody.prattikshaa या माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. शब्दांच्या आणि कवितेच्या दुनियेत आपणा सर्वांनाच नक्कीच सफर करायला आवडेल. मी माझ्या स्वलिखित अशा मराठी चारोळ्या, कविता आणि प्रेमकथा आपणा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. नुकतंच माझ्या यूट्यूबच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आपणा सर्वांना आवडतील अशा चारोळ्या मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. आत्तापर्यंत माझी प्रेमकथा आठ भागांची पूर्ण झालेली आहे. त्या प्रेमकथेचं शीर्षक आहे खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट. या धकाधकीच्या जीवनामध्ये कुठंतरी आपल्याला विरंगुळा म्हणून किंवा मनोरंजन म्हणून क या चारोळ्या तुम्हाला वाचायला नक्कीच आवडतील किंवा ती प्रेमकथा जी प्रेमकथा मी आपणा सर्वांसोबत सादर करीत आहे ती मी स्वतः वाचून दाखवत आहे, जी मी स्वतः लिहिलेली आहे. मला लिखाणाची आवड असण्या असल्यामुळे मी ती कथामालिका लिहिलेली होती आणि ती कथामालिका दीर्घ आहे, त्यामुळे तुम्हालाही ती ऐकण्यामध्ये नक्कीच उत्सुकता वाटेल. त्यामध्ये असलेले पात्र तुमच्याशी तुम्हाला असा भास घडवतील जणू ते तुमच्याशी प्रत्यक्षपणे बोलत आहेत, त्यामुळे तुम्हाला ते नक्कीच आवडेल. म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की एकदा अवश्य भेट द्या. त्या चारोळ्या आणि प्रेमकथेचे भाग नक्कीच ऐका. ते ऐकून तुम्हाला नक्कीच उत्सुकता वाटेल आणि पुढे काय घडेल याबद्दलही तुमच्या मनात नक्कीच एक उत्सुकता निर्माण होईल. एक लिखाणाची आवड असलेली मी प्रतिलिपीवर माझं स्वतःचं प्रोफाईल आहे. आत्तापर्यंत माझ्या पाच कथामालिका त्यावर प्रता प्रकाशित झालेल्या आहेत आणि ब्याऐंशी हजारां ब्याऐंशी हजार वाचकांचा टप्पा तिथे पार झालेला आहे. म्हणूनच मी अनेक जणांना त्या प्रत्यक्षपणे वाचण्यास वेळ भेटत नाही, म्हणून मी आपणा सर्वांसाठी माझं स्वतःचे यूट्यूब चॅनल काढून त्यावर आपणांना आपणा सर्वांना वाचून दाखवत आहे, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि तुमचं विरंगुळाही होईल. त्यामुळे मी आपणा सर्वांना विनंती करते, तुम्ही माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि माझ्या या प्रवासात तुम्हीही मा माझ्यासोबत मा साक्षीदार व्हा, हीच आपणा सर्वांना मी विनंती करते. आणि तुम्हाला ते ते साहित्य नक्कीच आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. आणि कथामालिकेच्या प्रत्येक एपिसोडमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी वेगळेपण जाणवेल आणि त्या पात्रांमध्ये त्या पात्रांमध्ये असलेली विविधताही तुम्हाला जाणवेल याची खात्री मी तुम्हा सर्वांना देते.
आणि प्रतिलिपीवर अनेक वाचकांकडून मला छान प्रतिक्रियाही मिळालेल्या आहेत आणि यूट्यूबवरही आत्ताच सुरुवात झालेली आहे, त्यामुळे म्हणजे सब सबस्क्रायबर्सकडून छान रिस्पॉन्स भेटत आहे. पण या प्रवासामध्ये जर अजून चांगला रिस्पॉन्स भेटला तर माझाही उत्साह वाढेल आणि मी आपणा सर्वांसाठी अजून नवीन नवीन साहित्य घेऊन येत राहील, जे मी स्वतः लिहि लिहिलेलं आहे. त्यामुळे आपणा सर्वांना मी पुनश्च एकदा विनंती करते, Kavyamelody.prattikshaa या यूट्यूब चॅनलवर नक्की भेट द्या, त्या कथामालिका ऐका आणि शेवटपर्यंत ऐका आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला आपल्या प्रतिक्रियेद्वारे नक्की कळवा आणि चॅनलच्या सगळ्या अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि चारोळ्या तुम्हाला कशा वाटल्या तेही मला कळवा. मी तुमच्यासाठी नक्कीच नवनवीन साहित्य घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, याची मी तुम्हाला खात्री देते. मनपूर्वक धन्यवाद.